तर तुम्ही आत्ता एक सगळा सीनवर बघितलात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय सगळं तुम्हाला जाहिरातीत येत आहे सध्या सोशल मीडियावर पण येत आहे नवीन नाटक जिगेषा अष्टविनायकचं चितिजीनी लिहिलेलं पटवर्धननी आणि एकवीस वर्षानंतर सचिन खेडेकर रंगमंचावर येत आहेत त्यामुळे ती माणसं आहेत आणि यांची वै वैयक्तिक ओळख सगळ्यांची मी करून देतो सुरेश झुंजुरके अतुल महाजन क्षितिज सविधा गुरु जाई खांडेकर जयश्री जगताप अशी सहा पात्र या नाटकामध्ये आहेत आणि प्रदीप कोळींनी नेपथ्य केले अशोक पटकेने संगीत केले प्रतिमा जोशी भाटेश्री जाधव यांनी वेशभूषा केली आहे आणि ज्याला असं आपण म्हणतो की आपल्या संस्थेचा प्रयत्न तुम्ही गेल्या दशकाचे सगळेजण साक्षीदार आहात की काहीतरी सतत एक काही वेगळेपणा नावीन्य विषयाचं असेल आशयाचं असेल आपण सांभाळून ते काम केलं तिथे आपण नवं जुनं हा निकष लावला नाही परंतु हॅमलेट वाडा चेरेबंदी अशी चार चौगी ही जरा जुन्या वर्ल्डाची जुन्या पद्धतीची किंवा जुन्या परत एकदा मूळजीवत केलेली नाटकं केली पण त्याच्या जोडीला नवीन नाटकंही के आपण केली हे त्यातलं सगळ्यात रिसेंट आजचं नाटक आहे आणि मला आनंद होतो सांगायला तुम्हाला की त्याच्यासाठी आम्ही म्हणजे तो एकटा सोडून आम्ही सात जणं बाकीचे बोलतो अतिशय उत्तम दमदार खणखणीत नाटक खूप दिवसांनी लिहिलं आहे एखाद्या लेखकाने दे एखाद्या विषयाकडे बघणं आणि त्याचं जरा म्हणतो की बंदिस्त नाट्याचं कारण नाटक हे खूप अवघड क्राफ्ट आहे बाकीच्या सगळ्या गोष्टींमध्ये टेक्निकलिटीज असतात नाटक आपण म्हणतो की सलग बघण्याचं माध्यम आहे आणि नाटकाची रचना नाटकाचं क्राफ्टिंग नाटकाचा आशय आणि त्याचा ग्राफ हे सगळं फार सुंदर पद्धतीने गेलं आहे मुख्य म्हणजे एखाद्या लेखकाने एखाद्या विषयाच्या मागे संशोधन करणं रिसर्च करणं अभ्यास करणं हे इतकं खूप चांगलं झालेलं आहे की आमच्या हातात आलेली जी दोन अंकी नाटकाची संहिता होती ती अप्रतिम होती ती म्हणजे ज्याला असं आपण म्हणतो की असं मेटर खूप दिवसांनी मटेरियल मिळालं मला म्हणजे मला स्वतःला प्रशांत दळवी अजित दळवी महेश एलकुंचवार रत्नाकर मत्तरी सगळेच महत्त्वाचे लेखकांबरोबर मी काम केले खूप दिवसांनी मला असं दिग्दर्शक म्हणून फॅसिनेटिंग झालं अरे हे नाटक या पद्धतीची रचना या पद्धतीची माणसं आणि तुम्ही बघितलं असेल की सचिन खेडेकर आणि समीधा पण सचिन खेडेकर सगळेच सिनियर त्याच्यानंतर समीधा अगदी पहिलं नाटक असणारी जाई आहे किंवा हा स्वतः दिग्दर्शक आहे पुण्याच्या रंगभूमीवर काम करतो दिग्दर्शक करतो पण तो इकडे आहे हातून नाटकात पण काम करतो दूरचित्रवाणी माध्यमात काम करतो त्यामुळे अशा वेगळ्या प्रकारची सहा नट घेऊन आणि एक उत्तम संहिता असताना मला खूप मजा आली महिनाभराची दीड महिन्याची जी काही तालमीची प्रोसेस होती ती आणि मी नाटकाच्या सब्जेक्टविषयी आता तुम्हाला दोन दिवसांपूर्वी सांगणं चुकीचं आहे त्यामुळे आत्ता तुम्ही ते नाटक लिहिणं आमची तांत्रिक टीम याच्याविषयीच लिह लिहावं अशी अपेक्षा आहे कारण लगेच अठ्ठावीसला आहे आणि मी निर्मात्याच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण देतो की तुमच्या जवळच्या कुठल्याही म्हणजे जे आता प्रयोग लागलेले आहेत कोणाला कार्यायला असेल कोणाला दिनात कोणाला ठाण्याला असेल कोणाला घाणेकरलं असेल बोरीव लिहिलं आहे असं तुम्ही तुम्ही या पण नाटक जरूर बघा कारण मी नेहमी असं समजतो की फक्त प्रमोशनचा भाग नाही तर आपण सगळी नाटकवाली मंडळी आहोत आपण कलाक्षेत्रातली मंडळी आहोत आपल्याकडे आत्ता नाटकाला खूप चांगले दिवस आहेत याचा आनंद आपण सगळे व्यक्त करतो आहे महाराष्ट्रांसारखे लोक असतील लोकसत्तासारखी माणसं असतील सकाळ लोकमतवाली हे सगळ्यांनी नाटकाला खूप मोठं प्राधान्य दिलं करोनानंतरच्या काळामध्ये आपल्याला भीती वाटत होती सगळ्यांना तर त्याच्यामध्ये सगळ्यात जिवंतपणाने स्वतःच्या शक्तीवर उभं राहिलेलं हे नाटक हे माध्यम आणि तुम्ही त्याचा अनुभव घेताय ज्या पद्धतीने प्रेक्षक येतात म्हणजे त्या ओ टी टीच्या सगळ्या प्रभावाखाली आपण जे करोनाच्या काळात होतो किंवा आपल्याला आता हा तिन्ही माध्यमात काम करतो याला तर साक्षेपी दृष्टिकोनाने सांगता येईल पण सध्या अक्षरशः रंगभूमीला चांगले दिवस आहेत याचा सगळ्यांना आपल्याला खूप आनंद आहे प्रायोगिक रंगभूमी असो व्यावसायिक रंगभूमी असो खूप चांगल्या पद्धती आहे आणि आपल्या मराठीमध्ये एक चांगली परंपरा आहे की आपल्याकडे तीन चार पिढ्यांचे नाटककार अजूनही लिहिते दिग्दर्शकांची मोठी फौज आहे कलाकारांची होती सचिन खेडेकरांची कमतरता होती कारण ते इतर माध्यमांतर होते पण त्यांना परत आम्ही आग्रहाने ओढून आणलेलं आहे आणि त्यामुळे ते खूप छान कॉम्बिनेशन इथे झालेलं आहे चांगलं नाटक करण्याचं समाधान ना आम्हाला मिळालेलं आहे तुम्ही आता बघा नाटक बघा आणि मग बोलूया हे नाटक बघून घरी जाण्यासारखं नाहीये त्याच्यावर तुम्ही घरी जाऊन बोलणार आहात आणि आपापसात पण सतत चर्चा करणार अशा प्रकारचं नाटक एवढं मी सांगतो